आमच्या इकडे चिमण्याला खायला पाणी प्यायला कसं केलंय माझ्या हसबंडनी केलंय. काय भारी आयडिया पाय. यातलं पाणी आटलं, मी देते आणखीन टाकून. आणि ह्यात ज्वारी ठेवली, आणखीन बाजरी मिक्स. चिमण्या खारी येतात इथं, कबूतर लय येत आमच्याकडं. मग आणखीन सगळेच येते ना, हरुताई लय जास्त येत्या.
आले आले. ते मूठभर रगड येते म्हणून असं आता भिजवायचे. कधी आली ग तू आता?
मी नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं काय स्पेशल असेल तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज माझ्या सासूबाई ना आमच्या दारासमोर धने लावत आहेत, कोथिंबीर. कशा पद्धतीने धने लावावे लागते ते तुम्हाला दाखवते, तुम्हाला माहीतच असेल, पण आमच्या इथं कशा लावतात चला मी तुम्हाला दाखवते. आम्ही अगोदर लावले होते, बरेच आले होते, सर्व कोथिंबीर खाल्ली, मेथीची भाजी खाल्ली. आता थोडं म्हणजे सगळे उपटून झाल्यानंतर ते शेत रिकामं झालं होतं, म्हणजे शेत कशाचं आमचं गार्डनच आहे, तिथंच आम्ही माळं वगैरे लावतो. आणि ते त्यांनी व्यवस्थित साफसुथरं केलं, छान भिजवलं आणि परत थोडं सुकवलं, नंतर असं खुसखुशीत शेत केलं आहे. आणि आता त्या ना तिथं धने लावायला गेल्यात. चला मग तुम्हाला दाखवते कशा धने लावतात. तर बघा आज आमच्या सासूबाई काय करत आहेत. काय करतात आका?
धने लागले.
धने
हं.
बघा धने लावतात. अगोदर इथं मेथीची भाजी लावलेली होती आम्ही, ती उपटून काढली. आणि मेथीची भाजी परत मेथीची भाजी नाही लावती
नाही
बघा, मेथीची भाजी नाही लावत डबल.
नाही ना, मेथीच्या भाजीला नाही मेथी लागली.
हा ती बाई मेथीची भाजी उपटून काढली आणि आता शेत व्यवस्थित करत्या, खुरपून घेत्यात मऊ मऊ. आणि आता त्यात धने लावायचे. धने लावायसाठी बाई त्यांनी धने कसे करून घेतले तर दाखव आका.
फुटी करून घेतल्यात, रगडून फुट करून.
हा असं चप्पलने किंवा दगडाने रगडून घ्यायचं.
दगडा नाही चप्पल चप्पल.
चप्पलने रगडीत असते म्हणजे लय जास्त नाही, एक धन्याचे दोन धने करायचे.
हा.
बाई आमच्या आकाची मैत्रीण बाई आल्यात. काय मग नानी?
काय म्हणती?
हम्म आवरले काम संध्याकाळची?
आवरली बाई. आता
चहा पाणी
हा
चहा पाणी का चालू, स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक सारं करून आले.
हम्म
आता पाणी भरलं कांद्या लसणाला.
हा कितीक लावले कांदे
हा.
नानीला तुम्हाला कामच तेवढं आहे
लसूण?
लावले बाई थोडे.
आता
हा
मग काय,
लावायचं.
छान आले का?
छान आले.
आता एकदा तुमचा कांदे लसूण दाखवा.
हा, दाखव ना.
हम्म चहा पाणी नाही झालं?
नाही अजून.
हम्म बघा कशा लावते आमच्या आका, एक एक चिमट घेऊन. या साईडचा काय लस कांदे येतं आमचे बाई, कांदे बी.
कांदे पण आमची बाग आहे ती एकर मध्ये.
आता कशी कवाय ना आहे ना, आहे का नाही?
हा.
हम्म. ते पार इथं राहून एवढीस आमच्या शे दारात अंगण नाही तरी त्याला पार शेत बनविले पाय, सगळं भाजीपाला आमच्या शेतात. त्यांना काय काय करायचं लय हाऊस. सगळे वेल बिल आलेत आमचे.
सारा
हम्म.
बिल बिल आले.
आणखीन काय?
दोडके, वांगे, कारले, मिरच्या, काही नाही राहिलं, सारं आले.
हा, एक एक चिमट मध्ये घेऊन लावत्या.
डीजे म्हटलं लग्न.
डीजे डीजे वाजत्या.
हम्म.
बाई इथे मेथी लावली होती दोन दिवस अगोदर, आता ती मेथी बी उचलून उगून आली. छोटी छोटी मेथी लवकर उगती नाही का नानी?
हम्म.
आमची मेथी कसली लागली?
हम्म, छान लागले.
हम्म.
हम्म.
तुमची आलती का?
आम्ही आता काय टाकलेच नाही.
टाकली म्हणले ना. का काय लावलं होतं?
कांदे.
कांदे लावले होते का?
कांदे लावले, तिथं काय तुडव ताडव होती कडेला बांधाच्या.
हा
मग काय मेथी नाही टाकली तिथं.
बर. गहू लय छान आलं ना पण.
हम्म, गहू छान आहे.
उगायला लागले
हम्म. कशाचे?
त्याशी धने लावलेत ना मी, ते काय कोंब आले.
हा का? म्हणजे अर्धे अगोदर लावून घेतले.
हो, एवढं लावले ना त्याशी. हे राहिलं होतं एवढं, म्हणलं आता हे एवढं तोडून राहील.
हम्म.
आलं तर आलं आणि गेलं तर गेलं. कोंब आले धन्याला. इथं लई काम असलं असतं.
हा तर आता ही इथं लावता होय?
लावते ना.
बघा आमच्या इथं ना, अगं या पाणी संपलं काय? टाकू का ह्याच्यात? बघा चिमण्याला खायला आणि पाणी ठेवायला काय केलंय आमच्या घर.
हो ना, पाणी.
कोणाचे?
हम्म हम्म हम्म.
हा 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 हा. हे
<laughs>
काय करते ते?
हे पाय आमची शेजारीन बाई. ताई हाय का रो? हा
कोणाला नाही ते, कोणा जातो वर.
युट्यूबला.
आमच्याकडे आता सध्या ऊन पडू राहिलेलं आहे. ते पाय आमच्या इकडे चिमण्याला खायला पाणी प्यायला कसं केलंय माझ्या हसबँडनी केलंय. काय भारी आयडिया पाय. यातलं पाणी आटलं, मी देते आणखीन टाकून. आणि ह्यात ज्वारी ठेवली, आणखीन बाजरी मिक्स. चिमण्या खारी येतात इथं, कबूतर लय येत आमच्याकडं. मग आणखीन सगळेच येते ना, हरुताई लय जास्त येत्या.
आले आले. ते मूठभर रगड येते म्हणून असं आता भिजवायचे.
कधी आली ग तू आता?
मी कुठे गेलती? मी
समजणार गेलती ना?
दुपारी चालते आजी.
असं का?
हम्म
बस आजी बसा.
या या बघा आमच्या सगळ्या सासूबाईच्या मैत्रिणी तिथलच्या.
म्हातारे.
हम्म आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.